ती कागदावर शाई उमलती, त्याच फुलास शब्द म्हणती, रेघ होती देठ. ही कविता एक कवी म्हणून किंवा एक रायटर म्हणून आहे ना, आम्हाला प्रेक्षकांना काहीतरी द्यावं वाटत असतं खूप प्रेमानं, त्याबद्दलची ही कविता आहे. आणि ही लिहिली 2018मध्ये बरं का. पसरती कागदावर शाई उमलती, त्याच फुलास शब्द म्हणती, रेघ होती देठ, वाक्य झाले वेली अन कागदाची झाली बाग. शब्द पिळतो रसग्रहणास्तव, फूल परी देठा लगुनी. शब्द पिळतो रसग्रहणास्तव, फूल परी देठा लगुनी, ह्या फुलास नाही चिरडले, रस करी परी अमृतवाणी. ह्या अमृताची लाज राखा, त्या कानाचे कुंभ करुनी, भेट करा ते तुमच्या मनाला, रक्षेल तो ते निर्मळतेतुनी, रक्षेल तो ते निर्मळतेतुनी.